मी आज सकाळी उठून आधी सारवत होती, सारवून झालं माझं आणि आता मला तुलसीला भर करायची आहे. आणि हे आमचे बाबूची बुक. आता मला तुलसीला भर करायची आहे, तर मी जाते तुलसीला भर करून घेते. आणि इकडे बघा, पपईचं झाड पण आहे आमच्या मागे. पपई लागलंय पण एकच लागलंय छोटूस. ही तुळस आहे, याला भर करणार आहे. कौला ठेवली तिथे मी. हे बघा, पपई एकच आलंय छोटस. दोन झाड आहे तिथे पपईची. भर करत आहे, कौला रचत आहे. माझं खणून वगैरे झालं होतं आधीच, आता कौला रचायला लागले. बाकीची रचून झाली आहे, मी आता बाकीची रचते. थोडं खणून झालं होतं माझं, अजून थोडं थोडं खणा लागतेच मला मध्ये मध्ये. आणि फुलं रचून झालेत माझी, याच्यामध्ये माती टाकायची राहिले. आता जाते माती घ्यायला. आता भर करून झाला आहे. आणि ही बघा आमची चिल्लर पार्टी मला मदत करायला आली होती. भर करून झालंय. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.